जोतिबाच्या नावानं चांगभलं. ऐतिहासिकदृष्ट्या कोल्हापूरला जितकं महत्त्व आहे तितकंच धार्मिकदृष्ट्या सुद्धा आहे. येथील दख्खनचा राजा जोतिबा हे महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. ज्योतिबावर श्रद्धा असल्याने अनेक भाविक आपल्या शुभ कामांची सुरुवात ही ज्योतिबाच्या दर्शनाने करतात. अगदी प्राचीन काळापासून असलेल्या श्री क्षेत्र ज्योतिबाबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कोल्हापूरच्या तीनशे तेहतीस मीटर उंच एवढ्या ज्योतिबा डोंगराला वाडी रत्नागिरी असंही म्हणतात. आधी इथे छोटंसं देवालय होतं. आज हे एवढं मोठं मंदिर आहे. ते सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरचे कान्होजीराव शिंदे यांनी बांधलं. दुसरं जे केदारेश्वराचं मंदिर आहे ते अठराशे आठमध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलं. त्यानंतर जे चोपडाईचे मंदिर आहे ते प्रीतीराव प्रीतीराव चव्हाण यांनी बांधलं आहे. तिसरं रामेश्वराचं मंदिर हे अठराशे सतराशे ऐंशीमध्ये मालोजी निकम पन्हाळकर यांनी बांधलं आहे. या मंदिराच्या पूर्वेकडील बाहेरील बाजूस सटवाई, दत्तात्रय आणि उत्तरेकडील कालभैरव आहेत. याशिवाय महादेव मंदिर, गायमुख द तलाव, दक्षिण दरवाजा, देवबाव यमाई मंदिर, पालखी सदन, नगारखाना, हत्ती महाल असं सगळं आहे. एकूणच या मंदिराच्या परिसराला तटबंदीने बंदिस्त असून परिसरात दगडी फरशी देखील आहे. दुसरं म्हणजे श्री ज्योतिबा मूर्तीचं वैशिष्ट्य निरसर पाषाणाची चार हात असलेली तीन फूट उंचीची ही मूर्ती आहे. कोणतीही देवाची मूर्ती दक्षिणाभिमुख असत नाही, पण ही मूर्ती मात्र दक्षिणेकडे तोंड करून उभी आहे. श्री ज्योतिबाने रत्नासुराचा वध केल्यामुळे अंबाबाईच्या मनातील भीती नाहीशी झाली. म्हणून अंबाबाईने ज्योतिबाला विनंती केली की तुमची दृष्टी सदोदित माझ्यावर असू दे. श्री ज्योतिबांनी ही विनंती मान्य करून आपले मुख अंबाबाईकडे वळवले. तेव्हापासून ते दक्षिणेकडेच आहे. तिसरं म्हणजे ज्योतिबाच्या मानाचा घोडा उन्मेष यांचं निधन झाल्यामुळे अगदी यात्रेच्या तोंडावरच जय नावाचा घोडा खरेदी करण्यात आला. श्री ज्योतिबाच्या धार्मिक विधीत उंट, घोडा, हत्ती या मानाच्या प्राण्यांना पूर्वीपासूनच मोठा मान आहे. पालखी सोहळे, पूजा अर्चा, धूपारती सोहळा यात उंट, घोडा आणि हत्ती यांचा समावेश असतो. ज्योतिबाचं वाहन म्हणून घोड्यास मान आहे आणि प्रत्येक शनिवारी ज्योतिबाची घोड्यावरती बसलेली पूजा बांधली जाते. यावेळी मानाचा घोडा मंदिराच्या मुख्य कमानीत म्हणजेच नावजींच्या कमानीत पूजा उत्तरे उतरेपर्यंत उभा करण्यात येतो. दर रविवारी दुपारी बारा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता निघणाऱ्या पालखी सोहळ्यात हे मानाचे प्राणी सजवून उभे केले जातात. ज्योतिबाच्या चैत्रयात्रेत चैत्रयात्रेत या प्राण्यांना प्राण्यांवर गुलाल, खोबरे, खारीक यांची प्रचंड उधळण के केली जाते. श्री ज्योतिबांचे वस्त्र आणि अलंकार कसे असतात? श्री ज्योतिबांची मूर्ती ही स्थानिक काळ्या पाषाणात घडवलेली असून ती साधारण चार फूट तीन इंच उंचीची आहे. मूर्ती चतुर्भुज असून क्रमपद डावा पाय किंचित पुढे टाकलेल्या स्थितीत उभे आहे. उजव्या हातात खडग खडग वर डमरू, डावीकडे त्रिशूळ आणि खाली अमृतपात्र असून कमरेला पंच आहे आणि गळ्यात कंठहार आहे. माथ्याला नऊ वेटोळ्यांची जटा आहे. हातात कड कड आणि पायात तोडे आहेत आणि कानात नागपंथी गोलकुंडल आहे. दररोज श्रींच्या वस्त्रालंकाराने सालंकृत पूजा बांधल्या जातात. श्रींच्या खड्यापूजेला मराठेशाही पगडी, बाराबंदी अंगरखा असा समावेश वेश असतो. अंगावर सोन्याचे विविध दागिने असतात. पायात सोन्याचे तोडे, हातांच्या बोटात हिरेजडित अंगठ्या असतात. गळ्यात सोन्याच्या विविध माळा, डोक्याला शिरपेच असे अलंकार असतात. संध्याकाळी पाचच्या सुमारास विधिपूर्वक पूजा झाल्यावर यमाई मंदिराकडे मार्गस्थ होते.
श्री ज्योतिबांची उत्सवमूर्ती पालखीत बसून.
यमाई देवी ही ज्योतिबांची बहीण. याच दिवशी सूर्यास्तानंतर यमाई देवी जमना जमदाग्नीशी विवाहबंध होते. हा विवाह मंदिरातच पार पडतो. यानिमित्त श्री ज्योतिबा पालखीत ब बसून यमाईसाठी आहेर घेऊन जातात आणि विवाहानंतर माघारी परत येतात. यानंतर धार्मिक विधी होतात आणि आतिषबाजी करण्यात येते. चैत्र पौर्णिमेची यात्रा ही सुमारे ही सुमारे महिनाभर म्हणजेच पाखाळणीपर्यंत चालते. चैत्र यात्रेनंतर पाच रविवार ही यात्रा भरते. त्या यात्रेस पाखाळणी असं म्हणतात. ज्याला चैत्रयात्रेला ज्याला चैत्र चैत्रयात्रेला जायला मिळत नाही ते पाखाळणीला येऊन पालखी आणि शिखरांवर गुलाल खोबरं टाकून दर्शन घेऊन परततात. या दख्खनच्या राजाला तोफेची सलामी दिली जाते. दर रविवारी आणि पौर्णिमेला पालखी सोहळा होतो. यावेळीसुद्धा रात्री नऊ वाजता ही सलामी देण्यात येते. विजयादशमी दिवशी सोनं लुटण्याच्या कार्यक्रमावेळी संध्याकाळी सहा वाजता पाच वेळा ही तोफांची सलामी दिली जाते. बाकी चैत्रयात्रा काळात मुख्य मंदिराच्या परिसरात दोन वेळा तर यमाई मंदिराच्या परिसरात.
एक वेळा ही सलामी दिली जाते आणि गुढीपाडव्याला पंचांग वाचण्यापूर्वी रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, काळभैरव जयंती या दिवशीसुद्धा तोफेची सलामी देण्यात येते. चैत्र पौर्णिमेला दरवर्षी ज्योतिबा डोंगरावर विराट जत्रा भरते. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आणि परप्रांतातून सुमारे आठ ते दहा लाख भाविक या यात्रेसाठी येतात. यावेळी भक्तांचा जनसागर आपलं संपूर्ण देहभान विसरून चांगभलच्या जयघोषात ज्योतिबाच्या नावाचा गजर करत असतो आणि अवघा डोंगर या जयघोषाने दुमदुमून जातो. गुलालाची उधळण, खोबऱ्याची पाखरण, पालखीवर फेकली जाणारी बंदी नाणी हे सारं अनोखं असतं. या दिवशी श्रींचा शासकीय महाभिषेक पहाटे पाच ते सहा या वेळेत होतो आणि महावस्त्रासह महापूजा सात ते आठ या वेळेस होते. तसंच सकाळी दहा ते बारा या वेळेस दुपारती पंचारती होते. दुपारी एकच्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते शासनकाठी मिरवणुकीस प्रारंभ होतो. यावेळी शासनकाठ्या हलगी, पिपाणी, सनईच्या सुरांवर नाचवल्या जातात. शासनकाठी म्हणजे शेंड्याला तुरा आणि ध्वज पताका असलेल्या सुमारे तीस ते पन्नास फूट उंचीचा वजनदार वेळू. त्यावर तळावर ज्योतिबाचं वाहन म्हणजेच घोडा बसवलेला असतो. ज्योतिबावर मानाच्या शहाण्णव शासनकाठ्या असून त्या यात्रेच्या आदल्या दिवशी डोंगरावर येतात. शासनकाठीचं महत्त्व काय तर शासनकाठी ही चैत्र यात्रेच्या आकर्षणांपैकी एक आहे. शासनकाठी खांद्यावर घेऊन नाचणं आणि तोरण्या सांभाळणं हे अतिशय कौशल्याचं काम असतं. दूरवर विखुरलेला ज्योतिबाचा भक्तवर्ग आणि पूर्व परंपरेनुसार आपापल्या भागातल्या शासनकाठ्या घेऊन बहुतांश प्रमाणात पायी चालत ज्योतिबास येतं. सोबत बैलगाडा असतात. शासनकाठी ज्योतिबाकडे मार्गस्थ होताना रस्त्यात ठिकठिकाणी गावोगावी दर्शनासाठी मोठी गर्दी होते. सुहासिनी महिला निशाणास ओवाळतात. भाविक मंडळी निशाणास विविध आकर्षक हार, तोरणं, नोटांच्या माळा आणि नारळांची तोरणं अर्पण करतात. यात्रेनिमित्ताने ज्योतिबा मंदिरात वाजत गाजत असंख्य सासनकाठ्या येतात. पण त्यापैकी पंच्याण्णव काठ्या ह्या मानाच्या असून त्यांना सरकारच्या वतीने म्हणजेच देवस्थान समितीच्या वतीने क्रमानुसार मानपान केला जातो. शासनकाठ्यांची दंगल ही ही या चैत्र यात्रेचं प्रमुख आकर्षण असतं.
ही मा ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.